रामकृष्ण हरी श्रोत्यांनो, दर्शकांनो, आजच्या आपल्या व्याख्यानाचा विषय किंवा निरूपणाचा विषय आपल्याला जो व्यापक स्वरूपाचा जो आनंद पाहिजे असतो, जो परमानंद पाहिजे असतो, तो कशाने मिळणार मिळणार आहे किंवा मिळतो. सर्वसाधारणपणे आनंद हा आपल्याला विषयात मिळतो असं आपली धारणा आहे आणि ते व्यावहारिक दृष्टीने किंवा प्रापंचिक दृष्टीने बरोबरही आहे. तो विषय आनंद आहे आणि हा विषय आनंद जो आहे तो क्षणिक असतो. काही क्षणापुरता, काही सेकंदापुरता, तासापुरता तो आनंद प्राप्त होतो आणि नंतर तो नष्ट होतो, नाहीसा होतो. पुन्हा दुसरा आनंदाची अपेक्षा मनुष्य करत असतो किंवा शोधत असतो. उदाहरण द्यायचं झालं तर लग्नामध्ये लग्न ज्याचं आहे त्याला आनंद असतो, कारण नवे कपडे असतात, सगळं काही नवीन असतं, चांगलं जेवण असतं आणि सगळेजण म्हणतात काय आनंद आनंद आहे त्याच्या जीवनामध्ये. परंतु तो आनंद लग्न झाल्यानंतर किती महिने टिकतो हे सर्वांनाच माहीत आहे किंवा त्याचा अनुभव लग्न झालेल्यांनी घेतलेला असतो. विषय आनंद जो आहे तो फार काळ टिकत नाही. जीभ आहे, जिभेला आपण गुलाबजामून खाल्ले, आनंद मिळाला, मग तो आनंद जिभेला होतो का? किंवा एखादं चांगलं गाणं कानाने ऐकलं असेल, एखाद्या फुलाचा सुगंध घेतला असेल, चांगला सुवास त्याचा गंध असेल, तर तो आनंद नाकाला होतो का? नाकाने फक्त आपल्याला ज्ञान होतं, त्या गंधाचं, त्या सुगंधाचं ज्ञान होतं. डोळ्याने एखादं दृश्य पाहिलं असेल, निसर्गाचं चांगलं दृश्य पाहिलं असेल, त्याचा फक्त डोळ्याने ज्ञान होतं. गुलाबजामून खाल्लेले आहे त्याचं ज्ञान फक्त होतं, आनंद जिभेला होत नाही. भजे खाल्लेले आहेत ते तिखट आहेत किंवा एखादा पदार्थ खारट आहे, गोड आहे, त्याचं आकलन होतं, ज्ञान होतं, परंतु आनंद मात्र त्या इंद्रियाला होत नाही. मग आनंद होतो कुणाला? तर आनंद हा आपल्या शरीरामध्ये असा एक घटक आहे, असं एक इंद्रिय आहे की त्याच्यामुळे आपल्याला आनंदाचं फिलिंग होतं किंवा आनंदाची अनुभूती येते, ते म्हणजे मन.
मन आनंदित झालं की आपण म्हणतो हा आता हे खाल्ल्यानंतर आपल्याला आनंद मिळाला, हे पाहिल्यानंतर आनंद मिळाला. मन हे सकल इंद्रियामध्ये, सगळ्या इंद्रियामध्ये ती प्रधान आहे, मन हे प्रधान आहे. परंतु तो आनंद घेण्यासाठी ते मन शांत पाहिजे. आणि मन प्रापंचिक जीवनामध्ये किंवा या संसारिक जीवनामध्ये मन कधी शांत नसतं, ते कायम अस्थिर असतं. कारण संसाराची, प्रपंचाची रचनाच अशी आहे की त्यामध्ये मन हे कधी शांत होत नाही. मन शांत होण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे भगवंताचं नामचिंतन. या नामचिंतनामध्ये, भगवंताच्या नामचिंतनातच ते शांत होतं, स्थिर होतं. मन शांत जर असेल तरच भगवंताचं नाम गोड लागतं. जितकं नाम तुम्ही घ्याल तितकं मन हे शांत होईल. आणि मन शांत, नाम गोड लागतं. नाम जितकं घ्याल तितकं मन शांत होतं. म्हणजे एक अनन्य प्रक्रिया आहे. एक वाढलं की दुसरंही वाढतं, एक कमी झालं की दुसरंही कमी होतं. म्हणजे मन शांत होण्यासाठी नाम आहे. तुकोबाराय म्हणतात, नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना येरा रसाविटे घेता घोट अधिक हे. किंवा नाम घेता मन निवे, नाम घेता मन निवे जिव्हे अमृताची स्रवे. नाम जर घेतलं तर मन निवतं, असं तुकाराम महाराज म्हणतात की नाम जर घेतलं तर मन शांत होतं. निवतं म्हणजे शांत होतं, शुद्ध होतं आणि मुखातून जिभेतून अमृत स्रवलं जातं. काय स्रवलं जातं? अमृत स्रवलं जा जातं. असा हा नामाचा महिमा या ठिकाणी या प्रस्तुत अभंगामध्ये सांगितलेला आहे. आपल्याला माहिती आहे की भक्तीची जी गोडी आहे जशी वाढत जाईल, जसं जसं वाढत जाईल तसं तसं ते मन हे शांत होत जातं. म्हणजे आपण ज्या सुरुवातीची जी उदाहरणं पाहिली त्याच्यामध्ये की गुलाबजाम खाल्ल्यानंतर गोड लागतात, तसं जो आनंदाचं फिलिंग आहे ते चित्ताला होतं, मनाला होतं. मनाद्वारे किंवा चित्ताद्वारे आपल्याला त्याचा आनंद घेता येतो. आपण जे घेत व्यवहारामध्ये जे आनंद घेतो हे चित्ताला आनंद होत असतात. आपल्याला माहिती आहे की जर एखाद्याला सर्पाचा दंश झाला असेल आणि तो साप जर विषारी असेल, त्या सापाच्या विषाचा परिणाम माणसाच्या जीवनावर होतो किंवा त्या माणसाच्या शरीरावर होतो. आणि तो विषारी साप चावल्यामुळे त्या विषामुळे आपल्या शरीरातील इंद्रिय जे आहेत ते उलट काम करतात. म्हणजे आपली जीभ जी आहे ती उलट काम करते. मग साप चावल्यानंतर त्याला ग्रामीण भागामध्ये म्हणतात पान लागलं म्हणतात, आणि पान लागलं म्हणलं की मग त्याला मिरची खायला देतात. मिरची खायला दे दिल्यानंतर विचारतात त्याला, अरे मिरची कशी लागते? तो जर म्हणला ही मिरची तिखट लागत नाही, गोड लागते, समजायचं साप विषारी होता. किंवा त्याला लिंबाचा पाला खायला दिला, तो पाला जर खाल्ला त्याने आणि तो जर म्हणला की हा पाला मला कडू लागत नाही, तो पाला गोड लागतो किंवा तो कडू लागत नाही, समजायचं की जिभेवरती सुद्धा त्या विषाचा परिणाम झालेला आहे. विषाचा परिणाम झाल्यामुळे इंद्रिय उलट काम करतात, नाही का? तसं आपल्या मनावरती किंवा चित्तावरती जर विषयाचा परिणाम झाला, जसा इकडं विषाचा परिणाम होतो तसा विषयाचा परिणाम काम, वासना, तृष्णा, इच्छा, कल्पना, तितिक्षा यांचा जर आपल्या मनावर परिणाम जर झाला किंवा चित्तावर परिणाम जर झाला तर चित्त हे उलट काम करतं. उलट काम करतं म्हणजे काय करतं? त्याला नाम गोड लागायला पाहिजे, ते नाम त्याला गोड लागत नाही, त्याला त्याच्यामध्ये रुची वाटत नाही. किती भजन केलं, किती नामचिंतन केलं, स्मरण केलं, परंतु त्याला ते गोड लागत नाही, कारण त्याचं मन अस्थिर आहे, त्याचं मन विषयात रंगलेलं आहे, विषयात रंगलेलं आहे, प्रपंचात रंगलेलं आहे. सकाळी अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत विषयच त्याच्या मनामध्ये घोळत असतो. आणि प्रत्येक माणूस हा मनाशी बोलत असतो. सकाळी उठल्यापासून अगदी झोपेपर्यंत माणसं ही आपल्या मनाशी बोलत असतात किंवा झोपतानासुद्धा मनाशी बोलतात की उद्या सकाळी उठून काय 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 काम करायचं, हे कोणाला सांगत असतो? मनाला, मनाशीच बोलत असतो. म्हणजे मन जे आहे हे माणसाचं अतिशय महत्त्वाचं इंद्रिय आहे, म्हणून सगळ्या इंद्रियामध्ये ते प्रधान मानलेलं आहे. तर जसं सापाचं विष उतरवण्यासाठी किंवा सापाचं विषाचं दमन करण्यासाठी, सापाचं विष नष्ट करण्यासाठी, न्यूट्रल करण्यासाठी त्याला अँटीव्हेनम दिलं जातं. त्या ज्या व्यक्तीला साप चावला त्याला अँटीव्हेनम दिलं जातं. आणि समजा तो साप जर बिनविषारी चावला असेल तर त्याला मिरची तिखट लागते, लिंबाचा पाला कडू लागतो. आणि मग लोकं म्हणतात काय घाबरायसारखं नाही, याला बिनविषारी साप चावलेला आहे, महादेवाच्या मंदिरात नाही तर बिरोबाच्या मंदिरामध्ये थोडा वेळ बसायला सांगा, म्हणजे मग म्हणजे मनाची त्याची भीती निघून जाते, त्या श्रद्धेने त्याच्या मनातली भीती निघून जाते. त्याला भेद्रपान म्हणतात, ते भेद्रपान निघून जातं, त्याचं घाबरलेलापणा जो आहे तो निघून जातो आणि साप हा बिनविषारी असतो. परंतु साप जर विषारी जर असेल, त्याचा विषाचा परिणाम जर झालेला असेल तर मग त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे.
आणि मग त्या ठिकाणी नेल्यानंतर उपचार सुरू होतात. कोणत्या प्रकारचा साप होता, मग त्या सापाला अँटीव्हेनम दिलं जातं. त्या सापाच्या विषावर अँटीव्हेनम दिलं जातं. त्या सापाच्या विषापासूनच बनवलेलं जा असतं ते. आणि ते अँटीव्हेनम दिल्यानंतर, प्रतिविष दिल्यानंतर त्याच्या शरीरातलं जे विष आहे सापाचं ते निष्क्रिय होतं, त्या विषाचं दमन होतं आणि तो क्लिअर होतो किंवा व्यवस्थित होतो, वाचतो तो थोडक्यात. तसं आपल्याला आपल्या जीवनात जर वाचायचं असेल तर आपल्या चित्ताला सुद्धा शुद्ध केलं पाहिजे, मनाला शुद्ध केलं पाहिजे. आणि मग त्याच्यावरती अँटीव्हेनम कोणता आहे तर भगवंताची भक्ती, नामचिंतन रूपी हे जे मेडिसिन आहे, नामचिंतन, भगवंताचं भजन, भक्ती, हे जे काही अँटीव्हेनम आहे हे आपल्याला घ्यावं लागेल किंवा हे औषध घ्यावं लागेल नामचिंतनाचं. तेव्हा आपल्या चित्तावरती जो विषयाचा परिणाम झालेला आहे हा विषयाचा परिणाम निश्चित कमी झाल्याशिवाय राहणार नाही. पण माणसाचं मन हे विषयात रंगल्यामुळे त्याला हे समजत नाही. विषय विषाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. म्हणजे जो संसार आहे तो संसार गोड वाटतो माणसाला. ज्याच्यामध्ये आपला ऱ्हास आहे, आपलं मोठं नुकसान आहे, मग प्रपंच करायचा नाही का? हो करायचा, फक्त त्याची आसक्ती धरायची नाही. संसारी असावे असून नसावे, संसारात असावं, संसाराशिवाय जीवन नाही, परंतु असून नसल्यासारखा असला पाहिजे. संसार त्याच्या आतमध्ये त्याने घ्यायचा नाही, परंतु संसार हा माणसाच्या हाडात भिनलेला आहे. नवे नवे संसार हा डी एन एत जाऊन बसलेला आहे. जन्माला आल्यानंतर मोठं झाल्यानंतर सांगावं लागत नाही संसार करायचा आणि प्रपंच करायचा, कारण मुळातच तो डी एन एमध्ये भिनलेला असल्या कारणानं हा संसार त्याला ऑटोमॅटिक अगदी करता येतो. म्हणजे आपल्याला मनाला शांत करायचं असेल, चित्ताला जर शांत करायचं असेल तर नामचिंतनरूपी त्याला औषध द्यावं लागेल. भक्तिरूपी अँटीव्हेनम, प्रतिजैव प्रतिजैविक किंवा प्रतिविष त्याला द्यावा लागेल. अँटीव्हेनम म्हणजे प्रतिविषच आहे, त्या विषाला विषाचं दमन करण्यासाठी म्हणजे भक्तिरूपी या औषधाने आपल्यातील मन जे आहे, चित्त जे आहे हे शुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे, नामचिंतन केलं पाहिजे, माणसाचं मन भगवंताच्या चरणी लीन केलं पाहिजे. युद्धाच्या प्रसंगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना अर्जुनाने विचारलं, हे जनार्दना, अति चंचलता माझिया मना, माझ्या मनामध्ये अतिशय चंचलता आहे माझ्या मनाला, हे कसं स्थिर होईल? भगवंताने सांगितलं, तुझं मन जर चंचल असेल आणि ते जर स्थिर करायचं असेल तर तुझं मन माझ्या चरणावर स्थिर कर. कुठं स्थिर कर? माझ्या चरणावर स्थिर कर. आता कुठे धावे मन, आता कुठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया. आता कुठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया. भगवंताच्या चरणावरती मन स्थिर झालं रे झालं की आपण मोक्षाला जाण्याला किंवा आपल्याला मोक्षप्राप्तीला वेळ लागणार नाही. संतही तेच सांगतात, ह्या मनाला भगवंताच्या नामचिंतनात रंगवा, या मनाला भगवंताच्या चरणी स्थिर करा. जे मन विषयात रंगलेलं आहे त्या मनाला तिथून काढा आणि भगवंताच्या नामात रंगवा. महाराज म्हणतात, मन राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, रंगले मन राम रंगी रंगले, आत्मरंगी रंगले मन राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले. भगवंताच्या नामात मन रंगल्यानंतर ते विषयात रंगत नाही. तुकोबारायांनी एक जणांनी विचारलं, तुम्ही कायम समाधानी, कायम आनंदी राहता, काय कारण आहे महाराज या आनंदाचं? महाराजांनी सांगितलं की ज्याच्यामुळे मन हे आनंदी राहत नाही किंवा ज्याच्यामुळे मन हे शांत राहत नाही, निवत नाही, त्या सगळ्या गोष्टीला आम्ही आमच्या मनातून काढून टाकलेलं आहे. आम्ही वैराग्य धारण केलेलं आहे. ज्या विषयांना, ज्या विषयामुळे, ज्या संसारिक सुखामुळे मन अस्थिर होतं त्याला आम्ही केव्हाच संपून टाकलेलं आहे. आणि या आमच्यामध्ये जे वैराग्य आलेलं आहे ते वैराग्य भगवंताच्या नामचिंतनाने वैराग्य आलेलं आहे. आणि त्या वैराग्यामुळे आम्ही नेहमी आनंदी असतो, नेहमी समाधानी असतो. आणि म्हणून आपणही भगवंताचं नामचिंतन जर केलं तर निश्चित आपल्यालाही तो आनंद मिळेल, तो परमानंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच भगवंताच्या नामाने काय होईल तर आपल्या संचिताचा नाश होईल. आपल्या पूर्वजन्मामध्ये अनंत जन्मामध्ये जे संचित साचलेलं आहे, गोडावून भरलेलं त्या संचिताचं, त्या संचितामुळे आपल्याला जन्माला यावं लागतं. जन्म जन्माला येण्याच्या अगोदर दुःख आहे आईच्या उदरामध्ये, जन्माला आल्यानंतर दुःख आहे, आयुष्यभराचं दुःख आहे आणि मरताना सुद्धा दुःख आहे. म्हणजे जन्माला यायचं, प्रारब्ध भोगायचं, पुन्हा दुसरं प्रारब्ध तयार आहे त्यासाठी पुन्हा जन्म घ्यायचा, वेगवेगळ्या प्राण्यांचा जन्म घ्यायचा, यो वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घ्यायचा आणि हे प्रारब्ध भोगून संपवायचं. मग ते एक खटी संपवलं तर मग आपल्याला ही एक खटी जर संपवायचं असेल तर त्यासाठी भगवंताचं नाम चिंतन घ्यावं लागेल. या नामामध्ये अशी ताकद आहे की अनंत जन्माचं आपलं संचित जे आहे, अनंत जन्माचं जे पाप आहे ते जळून खाक झाल्याशिवाय राहत नाही, त्याची राख होऊन जाते. इतकी ताकद भगवंताच्या नामामध्ये आहे. परंतु ते ज्ञान झालं पाहिजे. भगवंताचं ब्रह्मज्ञान, स्वरूपज्ञान, चैतन्याचं ज्ञान, त्याची अनुभूती झाली तरच ते शक्य आहे. तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, आम्ही झालो अग्निरूप. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना अर्जुनाने कुरुक्षेत्रावरती आणि जो प्रश्न विचारले, अनेक प्रश्न विचारले, त्यावेळेस भगवंतांनी अर्जुनाला सांगितले, ज्ञानाग्नी हा सर्व कर्माणि भस्मसात कुरुते. अर्जुना, जे ज्ञान मी तुला दिलेलं आहे, जे आत्मज्ञान तुला दिलं, या ज्ञानानं अनंत जन्माचं संचित जळून खाक होईल. कोणत्याच प्रकारचं कर्म राहत नाही, सगळी कर्म बंधनं जळून खाक होतात. आणि एकदा कर्मबंधनं संपली, संचित संपलं म्हणजे जन्माला यायचं नाही, जन्माला यायचं दुःख नाही, साधन कालातील जीवनभराचं दुःख नाही, मरण्याचंही दुःख नाही. दुःख नाही मग काय शिल्लक राहिलं? फक्त सुख शिल्लक राहिलं. ते आत्मसुख एकदा प्राप्त झालं की जो आनंद प्राप्त होतो तो व्यापक स्वरूपाचा आनंद प्राप्त होतो आणि त्या व्यापक स्वरूपाच्या आनंदालाच परमा आनंद असं म्हणतात. दुःखच नाही, अनंत कालापर्यंत तो परमानंद राहणार आहे, तो काही संपणार नाही. क्षणिक सुखासारखा चार दिवस आनंद थांबला नंतर संपला असं नाही. तो परमानंद अनंत कालासाठी व्यापक स्वरूपाचा असल्या कारणाने त्याला परमानंद म्हणतात. आणि तो परमानंद या नामचिंतनात, भगवंताच्या चिंतनामध्ये आहे. आणि म्हणून सर्वांनी भगवंताचं नामचिंतन करा करावं म्हणजे आपल्याला सुख लाभेल, मन शांत होईल, चित्त शांत होईल आणि आपल्यालाही परमानंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आपलं निरूपण संपलेलं आहे.
तुम्हाला व्याख्यान कसं वाटलं या संदर्भामध्ये कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओ म चांगला एखादा व्हिडिओ जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत सर्वांना नमस्कार, राम राम.